संत सावता महाराज पुण्यतिथी निमित्त पालखी मिरवणूक, मोट ओढताना आकर्षक देखावा. संत सावतामाळी पुण्यतिथी निमित्त येवला शहरातून भव्य अशी रथाची पालखी मिरवणूक काढण्यात आली. मोट ओढतानाचा अप्रतिम देखावा यावेळी मिरवणुकीत सादर करण्यात आला. संत शिरोमणी सावता महाराज संजीवनी समाधी सोहळ्यानिमित्त येवल्यातील दत्तवाडी येथे अखंड त्रिदिनी हरिनाम सप्ताहाचं आयोजन देखील करण्यात आले होते. आज सोहळ्याची सांगता होऊन सावतामाळी पुण्यतिथी निमित्त शहरातील मुख्य रस्त्यावरून रथ मिरवणूक काढण्यात आली. मोठ्या संख्येने समाज बांधव या मिरवणुकीत सहभागी झाले होते.
आज संत सावता माळी यांची मिरवणूक ही उत्सव साजरी करण्यात आली. याचं प्रमुख आकर्षण म्हणजे सावता महाराजांनी जे शेती केली व मोठ नाडा हा हाकलला, तो देखावा आज आम्ही सादर केला. दरवर्षीप्रमाणे यंदाही सर्व समाज बांधव हे येवला शहरामधून मिरवणुकीला मोठ्या संख्येने सामील होते व आजच्या दिवशी हे दरवर्षीप्रमाणे दत्तवाडी येथे 3.5 दिवसाचा आम्ही सप्ताह आयोजित केला होता व आज शेवटचा दिवस असल्याने शेवट काल्याचं कीर्तन करण्यात येईल व सप्ताहाची सांगता करण्यात येईल.